नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना शिवण क्लासमध्ये आपले स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आधीच्या भागामध्ये ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, पहिल्यांदा साधे ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची हे बघितलं. ज्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणींना माझी शिकवण्याची पद्धत चांगली वाटत असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि ज्यांना ब्लाऊज शिकायची इच्छा आहे, बाहेर शिकायला जायला वेळ मिळत नाही किंवा ज्या गरजू महिला आहेत त्यांना खाजगी क्लास पण परवडत नाही, अशा महिलांना व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर मैत्रिणींनो, आधीच्या भागामध्ये आपण बॅक आणि फ्रंट paper cutting केलं. आजच्या भागामध्ये बाहे कटिंग कशी करायची हे शिकायचं आहे. तर आपण हे मापे लिहून घेऊ. पहिल्यांदा बाहीच्या रुंदीचे माप कसे टाकायचे आहे ते बघू. मुंड्याच्या फिटिंगचं माप कसं घ्यायचं आहे, त्या बाहीची उंची कशी घ्यायची आहे हे बघूया. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर बघा, ही बाहीची मापे आहेत. बाही रुंदी, बाही उंची, दंडघेर, मुंडाखोली. तर आपली बाही उंची किती होती आणि बाही उंची रुंदी किती होती, दंडघेर किती होता, आपण हे लिहून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजची मापे घेऊन लिहून घ्या. मागच्या भागामध्ये आपल्या ब्लाऊजची उंची पूर्ण चौदा होती, छाती नऊ होती, शोल्डर चौथा भाग पावणे सहा होता, पुढील भाग गळा उंची सहा होती, मागील गळा उंची साडेनऊ होती, गळा रुंदी आपल्या आवडीनुसार, बाही उंची साडेपाच होती, दंडघेर साडेसहा होता, कमर तीस होती. आपण जे माप घेतलेले आहे ते तुमच्या ब्लाऊजच्या मापे लिहून घ्या आणि त्यानुसार तुम्ही माप टाका. मी माझ्या ब्लाऊजच्या मापानुसार मी माप टाकणार आहे. तर आपला छातीचा चौथा भाग आपण नऊ घेतला होता. तर आपल्याला आज करायचे आहे, तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, तर बघा आता ही मापे तुम्ही लिहून घेतली, ही माझ्या पद्धतीची मापे आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं घ्या, तुमचे जे मापं असतील ते तुम्ही लिहून घ्या. तर छाती, ही छाती आपल्या नऊ चौथा भाग आहे छातीचा. तर आपण छातीचा घडीचा नऊ भाग टाकलेला होता. तर आपण इथं काय करायचं आहे आता बघा, हां हा जो कागद घेतलेला आहे मी, हा असे बंद बाजू माझ्याकडे आहे, सुट्टी बाजू पुढे आहे. तर काय करायचं, छातीचा नऊ भाग, नऊ रुंदी घेतली होती आपण छातीच्या चौथ्या भागाची. तर त्या नऊ रुंदीमध्ये आपण एक इंच अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे रुंदीसाठी, हा ब्लाऊजच्या याच्या बाहीच्या अर्धा इंच वाढवला आपण, साडेनऊ आपण रुंदी घेणार आहे ब्लाऊज ह्याची बाहीच्या रुंदीची. बाही रुंदी आपण साडेनऊ घेतली. आपली बाही उंची किती आहे, साडेपाच. मी माझ्या पद्धतीने सांगणार आहे, तुमची तुमची सहा असू दे, सात असू दे, सात करू नका, सहापर्यंत जा, कारण सातच्या पुढची मापे वेगळी असतात. ही उंची आहे साडेपाच. तर साडेपाचच्या मापामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर साडेसहा झाले. एक इंच काय एक्स्ट्रा, कारण वरती अर्धा इंच आपले जाणार आहे मार्जिन म्हणून आणि खाली दंडघेराकडे अर्धा इंच जाणार आहे. ते साडेपाच आणि साडेसहा. तर आपण ही रेष आखून घेऊ असं. बाहीची जास्त मापं नसतात, फक्त तीन ते चारच माप असतात. तर रुंदी कशी काढली हे समजलं तुम्हाला. आता आपल्याला बाहीची मुंडा घेऱ्याची खोली काढायचं आहे. तर मुंडा घेऱ्याची खोली कशी काढायची ते बघू आपण. आता मुंडा आठ आहे, फिटिंगचा मुंडा आपला आठ आहे. तर कसं करायचं, आठ कसं काढायचा, तर बघा हा जो कॉर्नर आहे तिथं आपण असा टेप ठेवायचा आहे. अशी सांगताना दुसरे काय करतात, तीन घ्या, साडेतीन घ्या किंवा चार घ्या, हे सांगण्यापेक्षा आपण कसं काढायचं ते अगदी व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला. हे जे कॉर्नर आपण असं घेतला तिथं आपण आठ काढायचं आहे. आठ कुठे येते, तर आठ इथे येते. तर आपल्याला किती येते ते बघायचं आहे. दंड घ्यायची मुंड्याची खोली, ही टिंब इथं दिली आठची, तर आठ आपला ह्या फिटिंगचा मुंडा आहे. तर आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच पाहिजे आहे, हे दोन इंच आपण इथं घेतली. तर आपला ही मुंडा खोली किती येते ते बघायचं आहे. बघा बरोबर तीन येते, कारण हे तुम्हाला अगोदर मी सांगितलं असतं तर तुम्हाला समजलं नसतं. तर आता बघा ह्या टिंबापासून आपण ही रेषा आपण अशी घेऊ. तर इथं थोडं आपण टिंब खाली घेऊ थोडीशी, कारण आकारसाठी ती सोपी असते. आता तर मैत्रिणींना समजलं का मी कशी मापं टाकली ती. पहिल्यांदा आपण रुंदी घेतली, नंतर आपण उंची घेतली. उंचीमध्ये आपण साडेपाच उंची आहे तर आपण एक इंच त्याच्यात अधिक केलं, साडेसहा केलं. आणि आपल्याला परफेक्ट जो मुंडा असतो फिटिंगचा तो मा सोळा आहे राऊंड म्हटलं तर, त्याचा आपण निम्मा म्हणजे दुसरा भाग आपण घेतलेला होता तो आठ, हे टिंब आठचे झाले. तर आपल्याला एक इंच असं इथं टिंब द्यायचं आहे, एक ते बाहेरच्या मुंड्यासाठी दोन अर्धा इंच. फुटिंगच्या मुंड्याच्या तिथं आपण असा हा टेप ठेवलेला आहे, तर इथं पण आपण मध्ये काढायचं आहे. हा इथं मध्ये आला, तर ह्या मध्याची ही टिंब झाली बरोबर ह्या रेषेला हे रेषा अशी घ्यायची, अर्धा इंच वरती टिंब, अर्धा इंच ह्या बाजूला टिंब, दोन्हीकडचं अंतरमधलं हे एक इंच आलं पाहिजे. तर आता ह्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. तर बघा, ज्या नवीन मैत्रीण आहेत त्यांना थोडं अवघड जाईल, पण तुम्हाला हे करणं भागच आहे, कारण आपण फे फ्रेंच कवरला आपण जर आकार देत बसलो तर ते सतत तसाच होणार, नंतर आपल्याला जमणार नाही. त्याच्यापेक्षा आपण सुरुवातच अशी करायची की कधीही आपल्याला उपयोगी पडेल. तर बघा, आपण आता हा बाहेरचा आकार काढायचा, बाहेरचा बाजूचा पाठीकडचा, ते असं घ्यायचं, हे थोडं थोडं असं खाली घ्यायचं. पहिल्यांदा तुम्हाला आकार खराब येईल, येऊ द्या, प्रॅक्टिस तुम्ही केले की व्यवस्थित तुम्हाला आकार येणार. ही टिंब इथं जे आहे ते आपण हे जोडलं पाहिजे असं, कारण हे आपली मार्जिनची रुंदी आहे. हे असा आकार द्यायचा, हा बाहेरचा आकार झाला. अगदी शिस्तात तुमच्या पद्धतीनं तुम्ही आकार द्या, पण हे जसं दिलंय तुम्ही ते लक्ष देऊनच बघा. हा झाला पाठीमागच्या बाहेरचा आकार. तर आता पुढच्या बाहेरचा आकार कसा काढायचा बघा. हे जे आहे आपण इथे दीड इंच घेतलं होतं, ते दीड इंच बाहेरच्या आकारासाठी वापरलेलं आहे आणि आतल्या आकारासाठी आपण एक इंच असं वापरायचं. एक इंचापासून पुढे असा हात घ्यायचा, हात असा टेकवायचा आणि थोडं असं टिंब टिंब देत जरी गेला खाली तरी पण चालतं असं. हे बघा, काहीही अवघड नाही याच्यात. तुम्हाला जसं येईल तसं तुम्ही हे करा. आपल्याला काय लगेच शिवायचं नाही ब्लाऊज, पण प्रॅक्टिस करत राहावा. आज जर मी माझा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याची प्रॅक्टिस तुम्ही चार वेळा तरी केला तर खूप हे होणार, प्रॅक्टिस होणार तुम्हाला. तर बघा, हा आतून आकार झाला आणि हा बाहेरचा आकार झाला. हा बाहेरचा आकार आहे आणि हा आतला आकार आहे. इथेपर्यंत घेतला. तर आपल्याला दंडघेर काढायचा आहे. तर दंडघेर आपला किती आहे, साडेसहा. तुमचा किती असेल तेवढा टाका. हा साडेसहा. मग कोणाला दीड इंच इथं पाहिजे असते मार्जिन किंवा दोन इंच. आपण इथं दोन इंच घेतले तर आपण इथं खाली पण दोन इंच घ्यायचं. हे दोन इंच घेतलं. आणि बघा, आपण हे paper cutting आहे त्याच्यामुळं कागद हे जर कापड असतं तर अर्धा इंच खाली अर्धा दीड इंच पट्टी दुमडण्यासाठी हे घेतलं असतं, पण हा paper cutting आहे त्याच्यामुळं त्या पद्धतीनेच मी तुम्हाला शिकवत आहे. तर हे फक्त साडेसहा आपली पूर्ण उंची आहे. तर आता बघा, हे मी इथंपर्यंत माप घेतलेलं आहे साडेसहा दंडघेर, दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर आपण ह्या रेषा जोडूया. आपली ही फिटिंगची टिंब इथं आहे, तर फिटिंगच्या टिंबला आपण हे असं काही अवघड नाही, अगदी शिस्तात रिवर्स घेऊन जर तुम्ही परत परत बघत बसला तर अगदी तुम्हाला सोप्याच पद्धतच वाटणार ती. तर आता काय करायचं आहे, हे झालं, आता आपण कटिंग करूया.
असं हे कट केलं, हे मार्जिन आपलं इथून आपण बाहेरच्या आकारासाठी पहिल्यांदा कट करायचं आहे. कारण हे जर तुम्ही पहिल्यांदा अगोदर चुकून जर इकडे कात्री आली, हा काय पेपरच आहे सोडून द्या, चुकलं तर परत पेपर घेशील. आपण जर ब्लाऊज पीस असला आणि तुम्ही जर पहिल्यांदाच असं आकार कट केला असा आतल्या बाजूचा, तर बाहीचं उंची तुमची पूर्ण कमी येणार. कारण मी आता हे साडेपाच जर घेतले तर अर्धा परत एक इंच तुम्हाला छोटी पडणार, म्हणजे कारण हा कागद आहे. पण सांगताना मी तुम्हाला त्या पद्धतीने सांगणार की पहिल्यांदा आतल्या बाजून कधीही कट करायचं नाही. आतल्या बाजून जर कट केला तर कागद आहे ठीक आहे, पण जर ब्लाऊज पीस असेल तर तुम्हाला उंची परत कमी पडणार आहे. तर आता काय करूया, असं हे उघडायचं, हे उघडलं, आता आपण हा भा-, भाग कट करायचा आहे आतल्या बाजूचा, असं उघडल्याशिवाय कट करायचा नाही. बघा हा बाहीचा आकार कसा आला आहे. तर अशीच पद्धतीनं जर आपण बाही कट केली तर आपल्या काखेमध्ये घोळ येणार नाही, चुन्या येणार नाही, अगदी परफेक्ट बसणार. तुम्ही कुठल्या पद्धतीनं कट करता ह्याच्यावर अवलंबून आहे. मी जसं शिकवल तसं जर तुम्ही शिकला तर तुम्ही लवकर शिकणार. आणि दुसरी व्हिडिओ बघून जर तुमचा गोंधळ उडत असेल तर तर मा-, माझा चॅनेल बघत जावा, त्याच्यामुळं माझ्या स्टेप बाय स्टेप जे मी सांगितलेलं आहे तशा पद्धतीनं जर तुम्ही शिकला तर तुम्ही लवकरात लवकर शिकशील. तर मैत्रिणींनो, आज आपण काय शिकलो तर बाही कशी मापं घ्यायची, बाहीची बाही कशी कट करायची, कोणती मापं कशी टाकायची हे आपण शिकलेलो आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण बेल्ट ब्लाऊजची paper cutting कशी करायची ते बघ-, बघणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हाला कोणती माहिती समजली नसेल तर ती कमेंटमध्ये करा. भेटू पुढच्या भागात. नमस्कार.